नमस्कार शिक्षक बंधूंनो, दरवर्षी आपण इयत्ता दहावी व बारावीचे प्रॅक्टिकल व तोंडीचे गुण ओ एम आर शीटवर भरत असतो आणि सदर ओ एम आर शीट आपण बोर्डाकडे पाठवत असतो. परंतु यावर्षी इयत्ता दहावी व बारावीचे प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण आपल्याला ओ एम आर शीटवर न भरता बोर्डच्या वेबसाईटवर ऑनलाईन भरायचे आहेत. बोर्डच्या वेबसाईटवर प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण कशाप्रकारे भरायचे आहेत याची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच शैक्षणिक व्हिडिओ मी चॅनलवर टाकत असतो, त्याचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. इयत्ता दहावी व बारावीचे प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण ऑनलाईन भरण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला महाराष्ट्र बोर्डच्या वेबसाईटवर जायचे आहे. महाराष्ट्र बोर्डच्या वेबसाईटवर गेल्यानंतर Internal Practical Marks and Grade या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला बोर्डचा I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला शाळेचा email address, mobile number verified करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला मोबाईलवर आपल्याला ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय करायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला मेकरचे युजर अकाउंट तयार करायचे. लक्षात घ्या, इथे आपल्याला मेकर आणि चेकर असे दोन युजर तयार करायचे आहेत. मेकर म्हणजे जो आपल्या प्रत्येक विषयाचे गुण भरणार आहे आणि चेकर म्हणजे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य, जो की मेकरने भरलेले मार्क्स चेक करण्यासाठी व ॲप्रूव्ह करण्यासाठी त्याचा तो रोल असणार आहे. मेकर अकाउंट क्रिएट करण्यासाठी चेकरने क्रिएट मेकर अकाउंट या टॅबवर क्लिक करायचे आहे आणि मेकरचे अकाउंट क्रिएट करायचे आहे. मेकरचे अकाउंट क्रिएट करण्यासाठी मेकरचा मोबाईल नंबर व ईमेल ॲड्रेस आपल्याला पाहिजे असणार आहे. मेकरच्या ईमेल ॲड्रेसवर त्याचा क्रिएट केलेला नवीन मेकर I D आणि पासवर्ड प्राप्त होणार आहे. मेकरने आपल्याला ईमेल ॲड्रेसवर प्राप्त झालेला I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर मेकरला आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट सीट नंबरनुसार दिसणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचे प्रत्येक विषयाचे गुण मेकरला भरायचे आहेत. मेकरने भरलेली माहिती बरोबर आहे याची मेकरने खात्री करावी किंवा विषय शिक्षकाकडून ती तपासून घ्यावी. एकदा का माहिती तपासल्यानंतर मेकरने सदर माहिती चेकरकडे अप्रुव्हलसाठी पाठवायची आहे. त्यासाठी मेकरने Send for Approval to Checker या टॅबवर क्लिक करून सदर माहिती ही चेकरकडे म्हणजे मुख्याध्यापकाकडे चेक करण्यासाठी पाठवायची आहे. मुख्याध्यापकांनी सदर माहिती व्यवस्थित चेक करून सदर माहिती सेंड फॉर बोर्ड अप्रुव्हल म्हणजे बोर्डाकडे आपल्याला पाठवायची आहे. एकदा का माहिती बोर्डकडे गेली की सदर माहिती परत आपल्याला पाठवता येणार नाही. त्यामुळे आपली जी काही माहिती आहे ती काळजीपूर्वक चेक करावी. बोर्डाकडे माहिती पाठवल्यानंतर आपल्याला प्रचलित पद्धतीप्रमाणे भरलेली माहितीची प्रिंट काढायची आहे. त्यावर सर्व विषय शिक्षक, अंतर्गत व बाह्य परीक्षक व मुख्याध्यापकाची सही व स्टॅम्प करून बंद लिफाफ्यामध्ये सदर माहिती बोर्डाकडे दिलेल्या वेळात जमा करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला यावर्षी बोर्डाचे अंतर्गत व प्रात्यक्षिक गुण ऑनलाईन भरायचे आहेत. सदर ऑनलाईन गुण भरण्यासाठी बोर्डातर्फे आपल्याला प्रशिक्षण मिळणारच आहे. त्याचेही वेळापत्रक लवकरच जाहीर होणार आहे व आपल्याला गुण ऑनलाईन गुण कशाप्रकारे भरायचे आहेत याचे प्रात्यक्षिक आपल्याला दिले जाणार आहे व प्रशिक्षणही दिले जाणार आहे. त्यामुळे काळजी नसावी. तुमचे काही प्रश्न, अडचणी असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.